मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Game पाहूया. Word Game म्हणजेच make a meaningful words part 4. यामध्ये आपल्याला उलट सुलट क्रमाने अक्षरं दिलेली असतील, ती अक्षरं आपल्याला योग्य पद्धतीने जुळवून अर्थपूर्ण असा शब्द तयार करायचा आहे. पहा, आणि हा व्हिडिओ सर्व इयत्तांना उपयुक्त आहे. चला तर खेळूया Word Game. T U आणि एच. पहा, अक्षरं दिलेत TUH आणि वेळ दिलाय आपल्याला 4 सेकंदाचा. सांगा कोणता शब्द तयार झाला आहे? पहिल्यांदा घेऊया एच, नंतर यू आणि शेवटी येईल T. HUT hut. HUT hut हा शब्द तयार झालेला आहे. पुढचे अक्षर पाहूया. जी, बी आणि ए. GBA. अर्थपूर्ण शब्द बनवायचा. वेळ 5 सेकंदाची आपल्याकडे. पहा काय शब्द तयार होतोय तो. पहिल्यांदा घेऊया बी, नंतर येईल ए आणि शेवटी तुमच्या लक्षात आलंच असेल G. BAG bag. कोणता शब्द तयार झाला आहे? बॅग. पुढचे अक्षर ई, नंतर आय आणि शेवटी सी. आता योग्य क्रमाने लावून आपल्याला शब्द बनवायचा आहे. I C E. कोणता शब्द तयार झाला पहा. ICE ice. Ice. पुढचे अक्षर घेऊया ओ, जे आणि वाय. OJY. वेळ पहा, 5 सेकंदाच्या वेळेमध्ये सांगायचं आहे पटकन. वेळ संपत आला, वेळ संपलेला आहे. चला बनवूया आपण शब्द. पहिल्यांदा घेऊया जे, नंतर घेऊया ओ आणि शेवटी येईल Y. JOY Joy.
पुढचे अक्षर E, B आणि D, E B D. आता हे शब्द योग्य क्रमाने लावून पाहूया वेळ संपण्यापूर्वी. सुरुवातीला आपण घेऊया बी, नंतर घेऊया ई आणि शेवटी D. B E D, bed. पुढचे अक्षर Y A R, Y A R. ही अक्षरं आपल्याला योग्य क्रमाने लावून योग्य आपल्याला शब्द बनवायचा आहे. चला सांगा पटकन. सुरुवातीला घेऊया आर, नंतर ए आणि शेवटी राहिलेला Y. R A Y, ray. R A Y, ray हा शब्द तयार झालेला आहे. नंतरचे अक्षर आहेत N T A N T A. ह्या तीन अक्षराचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण आपल्याला शब्द बनवायचा आहे. चला तर मग पहा कोणता शब्द तयार झाला आहे. सुरुवातीला घेऊया ए, एन आणि T, A N T, ant. A N T, ant. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.